या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बढियापैकी असे सगळे मित्रमंडळी आलेले आहेत. इकडे समोर स्वागत समारंभ चालू आहे बढियापैकी असं जबरदस्त या ठिकाणी. नमस्कार मंडळी सगळ्याले. तुम्हाला सगळ्याला माहितच आहे की बारा वर्षानंतर आज हा नरनाळा महोत्सव चालू होत आहे. काही पब्लिक आली, काही पब्लिक याची राहिली. तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे की आपल्या अकोटकरांना आणि आपल्या इकडची जेवढी ग्रामीण क्षेत्र आहेत, आपल्यासाठी कर्तव्याची गोष्ट आहे की आज नरनाळा महोत्सव चालू होत आहे लवकरच. आज पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, लवकरच उद्घाटन सोहळा चालू होणार आहे साडेचार वाजेपर्यंत. हा आपल्या लोकांसाठीच नरनाळा महोत्सव आयोजित केलेला आहे. मी एक तुमच्यासारखाच व्यक्ती आहे. मला बरेच जण ओळखत असतील, काही नाही ओळखत असतील, पण माझ्यासाठी म्हणजे गर्वाची गोष्ट आहे की या ठिकाणी सोशल मीडियाचं काम मला दिलेलं आहे, म्हणजेच व्हिडिओ काढायचं. मी Sushil Lonkar, भक्त मारुती रायाचा, या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. आजचा पहिला दिवस आहे, गर्दी फारशी कमी आहे. जेही मंडळी आपली बाहेर उभी आहे त्यांनी अंदर येऊन लवकर बसून घ्यायचं आहे. आपला कार्यक्रम लवकरच चालू होणार आहे. हे समोरचे टेंट वगैरे हे सगळे आपल्यासाठी लावलेले आहेत. रात्री दहा वाजेपर्यंत हे टेंट आपल्यासाठी चालू राहणार आहेत. बरोबर आहे, समजू शकतो की ऊन आहे सध्या, खुर्च्या गरम होऊन राहिल्या, पण तुम्ही बसल्यावर त्या खुर्च्या आपल्याला थंड करायच्या आहेत. रिस्पॉन्स दिसला तर हा कार्यक्रम दरवर्षी राहणार आहे. काऊन की आपल्याला या ठिकाणी कलेक्टर मॅडम लाभलेले आहेत चांगल्या प्रकारे, एस डी ओ साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत आणि आपल्या सगळ्या लोकांचं सहकार्य आहे. आपल्या इकडचं पोलीस डिपार्टमेंट त्यांचं खूप सहकार्य आहे आपल्याला. तर आपलंही कर्तव्य बनते की आपण त्यांना सहकार्य करायला पाहिजे. आणि हा कार्यक्रम झाल्याबरोबरच तुम्हाला माहितच आहे, आपण जो टी व्हीवर कार्यक्रम पाहतो Chala Hawa Yeu Dya, तो आपल्यासाठी या ठिकाणी असा एवढा मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे, तोही या ठिकाणी लाईव्ह कॉन्सर्टमध्ये, तो पण लवकर चालू होणार आहे.
सगळी टीमच्या खूप खूप धन्यवाद.
अभिनंदन, त्यांचा खूप खूप सत्कार. आणि शेवटचे शेवटच्या वेळी मी last but not the least आपले पत्रकार बंधू आणि भगिनी, सुरुवातीपासून जेव्हा हे विषय, हे जो नरनाळा महोत्सवच्या खयाल माझ्या डोक्यात आलं होतं तेव्हापासून आमचे पत्रकार बंधू भगिनी हे माझे आमच्या सोबत आहे.
Sushil Lonkar.
वेळोवेळी त्यांना प्रेस बाईट दिली गेली आहे, वेळोवेळी त्यांची पत्रकार परिषद घेतली गेली आहे आणि त्यांनी याचा एवढा चांगला कव्हरेज केला आहे आणि नरनाळा महोत्सवच्या राज्यस्तरावर खूप चांगला कव्हरेज झालेला आहे. सगळे न्यूजपेपरमध्ये, सोशल मीडियामध्ये. तो पत्रकार बंधू बंधू आणि भगिनींना खूप खूप धन्यवाद. एवढा बोलून मी माझे दोन शब्द थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय त्यांच्याबद्दल एवढंच बोलावं असं वाटतं, हमारी ही मुट्ठी में आकाश सारा, जी हाँ, हमारी ही मुट्ठी में आकाश सारा, खुलेगी मुट्ठी तो चमकेगा तारा, खुलेगी मुट्ठी तो चमकेगा तारा. जोरदार, मला असं वाटतं यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या व्हायला पाहिजे. कलावंत आपल्या अगदी जवळचे, आपल्या या गावातले कलावंत आहेत. तुमच्या कोरिओग्राफर ताईंचं नाव काय? नंदिनी ताई या बाजूला आहेत आणि त्या त्यांना एक एक स्टेप बरोबर तिथून सुद्धा ऑपरेट करतात. मला असं वाटतं की जे मागचे असतात, पडद्याच्या मागचे कलाकार, आदरणीय त्या नंदिनी ताईंसाठी सुद्धा जोरदार एकदा टाळ्या आणि संपूर्ण क्रांतीवीर बिरसा मुंडा या टीमसाठी जोरदार एकदा टाळ्या करा. धन्यवाद. बहुत बढ़िया.
रंगमंचावर आणि टीव्ही चॅनलच्या माध्यमातून, चित्रपटाच्या माध्यमातून स्वतःचा ठसा उमटवलेला आहे. या रंगमंचावर दिसणारे तुम्हाला
तर मंडळी, या ठिकाणी जे चला हवा येऊ द्याचे काही मेंबर आहेत ते या ठिकाणी सगळ्यात पहिले काही सादर करतील त्याचं प्रदर्शन. पहा मंडळी, या ठिकाणी आलेले आहेत सध्या. आता जे या ठिकाणी एंट्री करणार आहेत ते बढियापैकी. चला हवा येऊ द्या.
तुम्ही खासवाकी.
आता बाई म्हणते तर
कुणाचं नाव घेऊ?
बाई लय पोचलेली दिसते. बाईची लिस्ट लई मोठी आहे.
बाई, मिशीन का मला माहिती. हा मग हे बघा असं करतात.
कुत्र्यात कुत्र आणि सुशील कुत्र.
बाई नीट.
आभारी आहोत. हा संस्कृतीचा सोहळा आहे. अर्थातच पर्यटन चालना मिळावी म्हणून या आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सगळे चला हवा येऊ द्याचे कलाकार तसेच आमचे वाद्यवृंद कलावंत, सगळे लोक कलावंत इथे उपस्थित आहेत आणि आम्हाला बघण्यासाठी किंवा आमची कला बघण्यासाठी आपण वेळात वेळ काढून इथे आला त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. किंबहुना आम्ही
मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी जे पूर्ण पब्लिक आलेली आहे या ठिकाणी. इथं जे नरनाळा महोत्सवाचा पूर्ण कार्यक्रम आहे तो पूर्ण फुल झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बढियापैकी जबरदस्त या ठिकाणी असा लाईव्ह कार्यक्रम चालू आहे याचा.
काम केलं, माझा एक डायलॉग गाजला होता, नवे पण छावेत, सुपर डुपर हिट झाला चित्रपट, असा मराठमोळा चित्रपट. त्यात.
तर मंडळी, या ठिकाणी बरेच जण पुढे या ठिकाणी आलेले आहे. आता हे चला हवा द्याच्या कार्यक्रमासाठी. चला.
सोशल मीडियावाले कोण कोण आहेत? रील बिल बनवायला कोण कोण आहेत? एक दोन किती अजून तीन चार फॉलोअर्स नाही आहेत ना?
हा.
मग उद्यापासून आपल्या नरनाळा किल्ल्यावरती रील करायच्या आणि त्या व्हायरल करायच्या.
करणार ना? हा, माया बाईट पाहिजे असेल तर माया बाईट पण देणार मी. ठीक आहे. बाकी सगळी मंडळी कशी मजेत आहे तुम्ही?
बढिया, मजेत.
काय टेन्शन नाही ना? मी जरा प्रॉब्लेम मध्ये आहे. अरे हसू नका तुम्ही. मी मी प्रॉब्लेम मध्ये आहे म्हणजे तुम्ही हसता म्हणजे मला हे समजत नाही. मी लय प्रॉब्लेम मध्ये आहे. तुम्हाला सांगतो, मी इतके धंदे केले, इतके धंदे केले, एकही धंदा चालला नाही. सगळे धंदे बुडाले पाहिजे. शेवटी मी एक हमखास यशाचा धंदा शोधून काढला, तो म्हणजे पोट्ट्याची लग्न जुळवणे. जरा केळी बिळी जास्त पिकायला लागलेली आहे, म्हणून इकडे जरा पैसा बिसा जास्त आलाय, आहे ना हो?
हो.
आहे ना जबरदस्त? हळद गिळद बम बम होऊन राहिली आहे ना. आता मी इकडे गाडीचं दुकान टाकलं, A V M Akshara vehicles and Motors. आता तुम्ही पहा, आज नाही कला पहा फक्त. माझं काय झालेलं नाही लग्न. खऱ्या आयुष्यात पण नाही आणि कार्यक्रमात पण नाही. शपथ सांगतो. आणि माझा एक मित्र आहे कुशल बद्रिके. एक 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 आपलं कसं आहे, कस्टमर पण अपेक्षा गरजेचं आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका. सांगून द्या.
ही कसली अट आहे? ज्या कंडिशन मध्ये घेऊन जायचं त्या कंडिशन मध्ये बनवून द्यायची.
ही ऐका ना, हे असं घेऊन जा फिरायला. आता दादा, आपल्याकडे फॉरेनचं मॉडेल आहे, फक्त डिलिव्हरीला धन्य ते आई वडील आहेत का? आहे, धन्य ते आई वडील. हा, क्या बात आहे. हा? याला म्हणतात शिक्षा. काय शिक्षण दिले तुम्ही आई वडिलांना?
एक मिनिट.
नाही नाही, आई वडील तुम्हाला.
आहे, पण सांगा तुमची सुपारी कोणी आहे?
सुपारी म्हणजे
नाही, नाही, मानधन, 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 मानधन.
जास्त नाही, वीस हजार.
या संपूर्ण कार्यक्रमाचा पूर्ण व्हिडिओ Sushil Lonkar यांच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड झाला आहे. नक्की सबस्क्राईब आपल्याला करायचं आहे आणि निश्चितच संपूर्ण कार्यक्रम तुम्हाला अगदी सहज परत एकदा पाहता येईल आनंददायी पद्धतीने. जयंत सर माझ्यासोबत आहेत. अत्यंत उत्स्फूर्तपणे अगदी जवळपास दोन तास झाले आहेत, म्हणजे अगदी कुसुमाग्रजांपासून.
शाळा अकरावी आहे.
अरे शाळा तपास किती बायका होत्या?
हा हा औरंगजेबाला ना एक
हा, कशाचा औरंगजेब माहिती आहे ना?
हो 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 हे रसायनशास्त्र.
कशाला?
आपण सूर्योदय स्वच्छ राहावा यासाठी आपण सुद्धा प्रयत्नशील असलं पाहिजे. कडून आपल्या सर्वांचे.
एक चांगली
हा, धरला. हा, तुमच्या मैत्रिणीचा तेच नंबर घ्या.
धरला.
धरला.
हा.
आता त्यात माझे अं, वीस टाका.
मारली मिठी पण मिनिटात महिना.
सडपा.